Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
सर्वप्रथम माझे गुरु स्वर्गीय लोकनेते हिंदूराव नाईक निंबाळकर यांना अभिवादन. मी डॉक्टर सुभाष गुळवे, फलटण तालुका भारतीय जनता पार्टी डॉक्टर सेलचा अध्यक्ष.
डॉक्टर साहेब, आम्ही तुमच्याकडे एका वेगळ्या भूमिकेतून आलोय. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समशेरसिंह नाईक निंबाळकर हे कॉमन मॅन म्हणून फलटणमध्ये प्रसिद्ध आहे. तर हे कॉमन मॅन कसे आणि त्यांना हे जमतं कसं? सर्वसामान्यांच्या मध्ये जाऊन त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालेले समशेरसिंह नाईक निंबाळकर गेले आम्ही 15-20 वर्ष झालं बघतोय आहे, असाच माणूस आहे, नेहमी प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होतो. याच्या मागचं गमक काय?
सर्वप्रथम ज्या हिंदूराव निंबाळकर असताना सुद्धा मी त्यांच्या घरात होतो, अजून पण मी त्यांच्या घरात आहे. आणि नेते पण निघताना एखादा लग्नाचा कार्यक्रम असू द्या किंवा सुखादुःखाचा कार्यक्रम असू द्या, त्यावेळेस सगळ्यांना सांगायचे मी तिथं येत आहे. त्याच पद्धतीने समशेरदादासुद्धा सांगतात. आणि त्या घरात बसणे उठणे, मनमिळाऊ गप्पा मारणे, लहान मुलापासून तर थोरापर्यंत सगळ्यांशी घरा गेल्यानंतर त्यांच्याशी गप्पा मारणे, सगळ्या गोष्टी विचारणे, सुखादुःखात त्यांच्या सामील होणे हा त्यांचा एक महत्त्वाचा स्वभाव आहे. आणि रस्त्यात जरी कोण भेटलं तरी हात करणार, थांबणार आणि बोलणार, हा त्यांचा एक हे आहे. आणि बाकीचे लोक जे नेते आहेत त्यांना हे जमत नाही थांबणे किंवा बोलणे वगैरे. हे तसं वाटलं तर नाश्ता चहाला सुद्धा दादा येऊन हॉटेलमध्ये बसतात. आणि एखाद्याने जर बोलवलं आमच्या घरी या तरी दादा दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी त्यांच्या घरी असतात. पूजा असो, लग्न असो, कसलाही कार्यक्रम असो आनंदाचा, किंवा एखादा आत्ता कालचं केस सांगतो, आमच्या समाजाचा एक मुलगा आजारी होता, त्याला दाल दादांनी आणलं त्याला रात्री.
हेच आम्हाला विचारायचं आहे की समशेरदादा राजकारणापेक्षा समाजकारणावर जास्त भर देतात. प्रत्येक व्यक्ती तो कोणत्या जातीचा, कोणत्या पातीचा, कोणत्या धर्माचा हे न पाहता त्याच्याशी आलिंगन देऊन एक मैत्रीपूर्ण त्याला आधार देतात.
कधीच नाही, कधीच नाही बघत.
हे त्यांना जमतं. तुम्ही त्यांचे गेले अनेक वर्षाचे जवळचे मित्र आहात, मग याचं कारण नेमकं काय?
आता त्यांचा विषय कसा आहे की त्यांच्या म्हणजे रोजचा नियमच त्यांचा आहे. उद्याचं शेड्यूल काय, उद्या कुठं जायचं, उद्या काय बस कुठं बोलायचं, काय कार्यक्रम आहे किंवा काय, त्याचं एकदम नियोजन असतं. त्याच्यामुळे ज्या गोष्टी करतात ते आता आज संध्याकाळी करणार आहे ते सगळं आम्हाला कार्यकर्त्याला सांगतात. मग आम्ही सगळे त्यांच्याबरोबर एकरूप होऊन सगळे आम्ही त्याच्यामध्ये सामील असतो.
आम्हाला तेच म्हणायचं आहे की समशेरसिंह नाईक निंबाळकरांचा गटात पक्षात तर मित्रपरिवार आहे, परंतु पुढे समोरचे विरोधक आहेत त्यांच्यातले अनेक जण समशेरदादांचे मित्र आहेत. हे वकप त्यांना जमतं कसं?
स्वभाव कारण साहजिकच आहे, बाकीचे विरोधक जे बाकीचे असे मानत नाही, ह्यो माझा हे तुझा. दादा कधीच मानत नाही की ह्यो ह्या पक्षाचा आहे, शिवसेनेचा आहे किंवा हा ह्या पक्षाचा आहे किंवा याचा आहे. दादा सगळ्या पक्षाला सगळ्याला धरून चालणारे माणूस आहे. त्याच्यामुळं दादांचा स्वभाव हा सगळ्यांपेक्षा पण वेगळा आहे इतर राजकीय नेत्यांपेक्षा.
मैत्रीच्या दुनियातील राजा माणूस म्हणून समशेरदादांना ओळखलं जातं.
तेच
याचा कितपत फायदा त्यांना या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये होईल असं तुम्हाला वाटतं?
आता मैत्रीमध्ये ज्यावेळेस दादा विरोधी पक्ष नेते होते, गेली 15 वर्षे ते विरोधी पक्ष नेते होते, त्या काळात दादांनी विरोधकांचं सुद्धा त्या सत्ताधारी पक्षाच्या सुद्धा लोकांचं काम केलेलं आहे मैत्रीतनं, त्याला मी पुरावा आहे. मी नावं सांगत नाही आता. अशोक जाधवांनी केल्या, सचिन आवळेंनी केल्या, तर शमशेरदादांनी केलेत. म्हणजे विरोधकाचे म्हणून दादा त्याच्यामध्ये हे आहेत मैत्रीमध्ये.
तुम्ही एक जवळचे मित्र म्हणून, सहकारी म्हणून किंवा तुम्ही पेशाने डॉक्टर आहात, तर समशेरदादा नगराध्यक्ष झाल्यावर फलटण शहरामध्ये कोणकोणत्या सुविधा, ज्या मूलभूत सुविधांबरोबरच इतर सुविधा व्हाव्यात असं तुम्हाला मनापासून वाटतं?
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी सुद्धा प्रचार केला आहे, तर मूलभूतमध्ये पहिल्यांदा लोकांची मागणी रस्ते आहे ही सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यानंतर महिलांना पाण्याचा प्रश्न आहे, वेळेत पाणी येत नाही. त्याच्यानंतर काही लोकांचे रस्ते झाले, पाणी झाले, काहींचे लाईटचे प्रश्न आहेत. हे मूलभूत सुविधा आहेत. हे दादा पहिले लक्ष देतील हे मला पण माहिती आहे. पण त्याच्यानंतर जे काही चौकामध्ये शौचालय नाहीत ती एक मोठी खंत आहे, तर ती दादा करणारी 100%. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, पाण्याचं वेळेवर पाणी येणे किंवा त्याच्यासाठी काय उपाययोजना करायची हे सुद्धा दादांनी शब्द दिलेले आणि त्याचा हेच व्हिजनच तयार केलेले पुढं काय आणि काय करणार आहे ते.
नगराध्यक्ष पदावरती समशेरदादा विराजमान झाल्यानंतर सर्वात मोठा आनंद तुम्हाला होईल किंवा तुमच्या मित्रपरिवाराला होईल, पण तुम्ही जे सहकारी आहात समशेरदादांचे, तुम्हाला काय अपेक्षित फलटण शहर आहे?
तेच की आत्ता जे लोकांमध्ये फिरतोय, आता आपण मतदान मागतोय, मतदान लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करणे हेच गरजेचं आहे आणि त्या गरजा पूर्ण करणार दादा हे माझा विश्वास आहे. समशेर दादा ह्या गरजा पूर्ण करणार हा माझा विश्वास आहे.
तुम्ही स्वर्गीय हिंदूराव नाईक निंबाळकर असतील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील किंवा समशेरदादा असतील, यांच्या कुटुंबातला एक तुम्ही स्नेही म्हणून आतापर्यंत परिचित आहात. तर फलटण शहर बारामतीच्या तुलनेमध्ये होण्यासाठी किंवा करण्यासाठी समशेर दादांना तुम्ही काही टिप्स देणार आहात का?
देणार आहे की टिप्स, कारण आत्ता बघा विधान परिषदेचं निवडणूक झाली, सत्ता परिवर्तन झालं, त्याच्यामध्ये आमदार सचिन दादा पाटील निवडून आलेत. त्यांनी आता निधी आणलेला आहे, त्या निधीचा वापर रस्त्यासाठी किंवा सगळ्या गोष्टीसाठी करणार आहेत, तारांगण वगैरे हे ते, किंवा मलठणमध्ये एक दवाखाना होणार आहे. त्याच्यानंतर परत इथं आता महसूल होते मोठं, RTOचं आणलेलं आहे, म्हणजे अशा सगळ्या आणलेल्याच आहेत, त्यात फक्त पूर्वताला न्यायचे आहेत. आणि हे राष्ट्रवादी काँग्रेस आमदार, त्याच्यानंतर रणजितदादा आणि समशेरदादा मिळून 100% विकास करतील याची खात्री आहे.
एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. विरोधक नेहमी म्हणतात की यांची दहशत आहे, दहशत आहे. तुम्हाला काय वाटतं, ही आदरयुक्त भीती आहे, दहशत आहे का प्रेम आहे?
विषय काय, त्यांच्याबरोबर कोण राहिलेलंच नाही आहे, मग त्याच्यासाठी काहीतरी प्रचार करायचा. सगळेजण ह्या गटाकडे आलेत, ह्या गटाकडे आल्यामुळे प्रश्न असा राहिला की त्यांच्याकडे कोणच राहिलेलं नाही, हे दोघं 2-3 व्यक्ती, त्याच्यामुळे पसरवायचं काय तर दहशत, दहशत ही नाहीच आहे फलटणमध्ये, लक्षात आलं का? कारण दहशत सगळ्या ज्या इकडं बघा, दिवाळीचे वस्तू असो, भेटवस्तू असो किंवा सगळ्या ह्या रणजितदादांनी दिलेल्या आहेत. म्हणजे केंद्रात किंवा केंद्रात कमळ आहे, राज्यात कमळ आहे, नगरपालिकेत पण कमळच येणार आहे. आणि दहशत हा शब्द नाहीच का तर सगळे इकडं बघा, जी 35 वर्ष दहशत होती का? 35 वर्ष सत्ता कोणाची होती? मग आत्ता कशी दहशत निर्माण झाली? 35 वर्ष दहशत नव्हती का? 35 वर्ष सत्ता राज्याकडे होती.
मग जाणून बुजून विरोधकांकडून नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न सुरू आहे असं तुमचं मत आहे का?
हां, एक सुद्धा व्यक्ती समोर येऊन सांगा की रणजितदादांनी किंवा समशेरदादांनी दहशत केलेली आहे म्हणून समोर येऊन आपण बोलू वाटल्यास. नमस्ते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.